रिसोड शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने आज व उद्या रिसोड शहराला पाणीपुरवठा होणार नसल्याचे पाणीपुरवठा कर्मचारी विनोद बांगर यांनी सांगितले आहे. रिसोड शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन 16 एप्रिल 2024च्या दुपारी 1 वाजता आसेगाव पेन परिसरातील शेतात शेतकरी नांगरणी करीत असताना फुटल्याने आज 16 एप्रिल व उद्या 17 एप्रिल रोजी रिसोड शहराला पाणीपुरवठा होणार नाही. कारण जोपर्यंत फुटलेल्या पाईपमधील पाणी बाहेर काढण्यात येणार नाही, तोपर्यंत फुटलेल्या पाईपची दुरुस्ती करण्यात येणार नाही. त्यामुळे रिसोड शहरातील नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा, असे आवाहन पाणीपुरवठा कर्मचारी विनोद बांगर यांनी केले आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्ट, केशव गरगड, रिसोड, वाशिम.